आज आपण इयत्ता पाचवीचा उदाहरण संग्रह पंचेचाळीस सोडवणार आहोत. उदाहरण संग्रह सोडवण्यापूर्वी तुम्ही जर चॅनेलवर नवीन असाल, चॅनेलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे यानंतरचे सर्व व्हिडिओ तुम्हाला बघता येतील. आता आपण उदाहरण संग्रह पंचेचाळीस सोडवू. या उदाहरण संग्रहातले पहिले सात प्रश्न आपण या अगोदरच्या व्हिडिओमध्ये सोडवले आहेत. आता आपण प्रश्न आठवा सोडवू. बँकेचे कामकाज सकाळी दहापासून दुपारी चार वाजून तीस मिनिटांपर्यंत चालते, तर बँकेचे कामकाज किती वेळ चालते? उदाहरणात दिलेली वेळ सकाळी दहा म्हणजे मध्यान्हपूर्व आहे, म्हणजे दुपारी बाराच्या आधीची आहे. त्यानंतर दुसरी वेळ आहे दुपारी चार वाजून तीस मिनिटे, म्हणजे मध्यान्हच्या नंतरची आहे. मध्यान्हच्या नंतरची म्हणजे दुपारी बाराच्या नंतरची. आता या दोन्ही वेळांना चोवीस तासाच्या कालमापनानुसार आपण बदलून घेऊ. चोवीस तासाच्या कालमापनानुसार सकाळचे दहा म्हणजे दहाच असतील, कारण ही वेळ मध्यान्हच्या अगोदरची आहे. त्यानंतर दुसरी वेळ आहे दुपारी चार वाजून तीस मिनिटे, ही वेळ मध्यान्हच्या नंतरची आहे, म्हणजे अगोदर बारा वाजून गेलेले आहेत आणि त्यानंतर चार तास तीस मिनिटे, म्हणजे बारा बारा तास अधिक चार तास तीस मिनिटे करू. दुपारी सा चार वाजून तीस मिनिटे म्हणजे चोवीस तासाच्या कालमापनानुसार सोळा वाजून तीस मिनिटे. आता सोळा तास तीस मिनिटातून दहा तास वजा करू. आपण उभी मांडणी करून घेतलेली आहे सोळा तास तीस मिनिटे वजा दहा तास. आता यांची वजाबाकी करू. तीसातून शून्य गेले, तीसच राहिले. सोळामधून दहा गेले, सहा राहिले. आपलं उत्तर आलेलं आहे सहा तास तीस मिनिटे. म्हणून आपण लिहून घेऊ, बँकेचे कामकाज सहा तास तीस मिनिटे चालते. यानंतर नववा प्रश्न आहे, एक दुकान नऊ तीस ए एमला उघडते आणि दहा पी एमला बंद होते, तर ते दुकान किती वेळ उघडे असते? आपल्याला दिलेली वेळ नऊ तीस ए एम आणि दहा पी एम आहे. मग ए एम म्हणजे मध्यान्हपूर्व वेळ आणि पी एम म्हणजे मध्यान्हानंतरची वेळ असते. आपल्याला दिलेल्या वेळेपैकी नऊ तीस ए एम ही वेळ मध्यान्हपूर्व आहे. मग आपण दिलेल्या दोन्ही वेळा चोवीस ताशी कालमापनानुसार बदलून घेऊ. चोवीस ताशी कालमापनानुसार नऊ तीस ए एम ही वेळ नऊ तीसच राहील, कारण ही मध्यान्हपूर्व वेळ आहे. त्यानंतर दुसरी वेळ आहे दहा पी एम. पी एम म्हणजे मध्यान्हानंतरची वेळ, म्हणजे अगोदरचे बारा तास होऊन गेलेले आहेत आणि नंतर दहा तास. मग आपण बारा तास अधिक दहा तास करू. बारा अधिक दहा बरोबर बावीस. आता आपण बावीसमधून नऊ तीस वजा करू. आपण उभी मांडणी करून घेतलेली आहे बावीस वजा नऊ तीस. आता वजाबाकी करू. शून्यातून तीस जाणार नाही. मग अशा वेळी काय करायचं, तासाच्या रकान्यातून एक तास मिनिटांमध्ये घ्यायचा.
तासाच्या रकान्यातून एक तास मिनिटांमध्ये घेतल्यानंतर मिनिटांमध्ये साठ मिनिटे होतील आणि तासाच्या रकान्यातला एक तास कमी होईल. बावीस तास होते, आता एकवीस तास होतील. मग आता साठमधून तीस वजा करायचे. साठमधून तीस गेले, तीस राहिले. एकवीसमधून नऊ गेले, बारा राहिले. म्हणजे उत्तर आलेलं आहे बारा तास तीस मिनिटे. आपण याचं शाब्दिक उत्तर लिहून घेऊ. म्हणून दुकान बारा तास तीस मिनिटे उघडे असते. यानंतर दहावा प्रश्न आहे, कोल्हापूरहून पंधरा वाजून तीस मिनिटांनी सुटणारी महाराष्ट्र एक्सप्रेस गोंदिया येथे दुसऱ्या दिवशी वीस वाजून पंधरा मिनिटांनी पोहोचते, तर कोल्हापूर ते गोंदिया या प्रवासाला किती वेळ लागतो? पहिल्या दिवशी पंधरा वाजून तीस मिनिटांनी एक एक्सप्रेस सुटलेली आहे आणि ती दुसऱ्या दिवशी वीस वाजून पंधरा मिनिटांनी पोचलेली आहे. म्हणजे इथे एक दिवस पूर्ण झालेला आहे. मग आपण पहिल्या दिवसाच्या चोवीस तासातून पंधरा तास आणि तीस मिनिटे वजा करू. एका दिवसामध्ये चोवीस तास असतात आणि पहिल्या दिवशीचा प्रवास काढण्यासाठी आपण चोवीस तास घेतलेले आहेत. वजा प्रवासाला सुरुवात केली ती वेळ म्हणजे पंधरा वाजून तीस मिनिटे. मग चोवीस तास वजा पंधरा तास आणि तीस मिनिटे. आता यांची वजाबाकी करू. आता शून्यातून तीस जाणार नाही, मग काय करायचं, तासाच्या रकान्यातला एक तास मिनिटांमध्ये घ्यायचा आणि वजाबाकी करायची. तासाच्या रकान्यातून एक तास मिनिटांमध्ये घेतल्यानंतर चोवीस तास होते, त्या ठिकाणी आता तेवीस तास होतील आणि साठ मिनिटातून आता तीस मिनिटे वजा करू. मग साठातून तीस गेले, तीस राहिले. तेवीसमधून पंधरा गेले, आठ राहिले. आठ तास तीस मिनिटे हा आपला पहिल्या दिवशीचा प्रवास आला. आपण लिहून घेऊ. यानंतर उदाहरणात काय सांगितलंय, महाराष्ट्र एक्सप्रेस गोंदिया येथे दुसऱ्या दिवशी वीस वाजून पंधरा मिनिटांनी पोहोचते. म्हणजे आता दुसऱ्या दिवशीचे जे तास झालेले आहेत त्याची आणि पहिल्या दिवशीच्या प्रवासाची आपण बेरीज करू. पहिल्या दिवशीचा प्रवास आठ तास तीस मिनिटे आणि दुसऱ्या दिवशीचा प्रवास वीस तास पंधरा मिनिटे. आता यांची बेरीज जर केली तर आपल्याला प्रवासाला एकूण किती वेळ लागेल तो समजेल. आपण अगोदर बेरीज करून घेऊ. तीस अधिक पंधरा पंचेचाळीस, आठ अधिक वीस अठ्ठावीस, अठ्ठावीस तास पंचेचाळीस मिनिटे. म्हणजे तो प्रवास करण्यासाठी अठ्ठावीस तास पंचेचाळीस मिनिटे लागतात. उदाहरण शाब्दिक आहे, त्यामुळे उत्तरसुद्धा आपण शब्दात लिहू. म्हणून आपण लिहून घेऊ, या प्रवासाला अठ्ठावीस तास पंचेचाळीस मिनिटे वेळ लागतो. आपला हा उदाहरण संग्रह सोडवून झालेला आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा.